आदर्श शिष्य कसा असावा तर श्रीरामांसारखा असावा. आदर्श योद्धा कसा असावा तर श्रीरामांसारखा असावा. आदर्श बंधू कसा असावा तर श्रीरामांसारखा असावा. आदर्श शत्रू कसा असावा तर श्रीरामांसारखा असावा. आदर्श राजा कसा असावा तर श्रीरामांसारखा असावा. म्हणजे प्रत्येका आदर्शाचं जे उत्तर आहे ते श्रीराम. भारतीय संस्कृतीप्रमाणे मानवाला जर सद्गुण संपन्न व्हायचं असेल तर मानवासमोर त्या सद्गुण संपत्ती संपन्न घडण्याकरता कोणता तरी आदर्श वस्तुपाठ असणं घड गरजेचं आहे. आणि तो जीवनामध्ये असणारा जो आदर्श वस्तुपाठ हा जर कोणाचा असेल तर प्रभू श्री रामचंद्रांचा आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रभू श्री रामचंद्र हे आदर्श आहे. रामचंद्रांच्या प्रती राजा दशरथांचा स्नेह अत्युत्कट स्वरूपाचा आहे. जेव्हा रामचंद्र थोडेसे मोठे झालेले आहेत, विश्वामित्र ऋषी राजा दशरथाकडे आलेले आहेत आणि राजा दशरथांना ते म्हणतायत की मला तुझा पुत्र दे, माझ्या यज्ञामध्ये राक्षसांनी विघ्न आणली आहेत, त्या विघ्नांचा नायनाट करण्याकरता मला तुझा पुत्र दे. तेव्हा दशरथ मूर्छित होतात. का मूर्छित होतात? की माझ्या रामचंद्राचा काही काळाकरता मला वियोग होणार आहे या कल्पनेने ते मूर्छित होतात. म्हणजे रामचंद्र प्रभूंबद्दल राजा दशरथांच्या अंतःकरणामध्ये किती स्नेहाचा परिसीमा, परमोत्कट स्वरूपाचं त्यांच्या अंतःकरणामध्ये स्नेह, तुम्ही त्याचा विचार करा. पुढे जाऊन जेव्हा रामचंद्र प्रभू युवराजपदी बसलेले आहेत, राज्यकारभार पूर्णपणे चालवत नाहीत, पण राजा दशरथांना त्या राज्यकारभारामध्ये चालवण्यामध्ये मदत करतायत. आणि ते राज्य करताना कसं करतायत की त्या अयोध्येतल्या जनतेला आनंद होईल असं राज्य करतायत. मग पुढे बराच प्रसंग घडलेला आहे आणि राजा रामचंद्र प्रभूंना होता आलं नाही. कैकेयी मातेचा पण प्रसंग आहे. मग राजा दशरथांनी रामचंद्र प्रभूंना वनवासाला जाण्यासाठी आज्ञा देण्याकरता आपल्यासमोर बोलवलं. पण एवढा आपला प्रिय राम आणि त्या रामाला स्वतःच्या मुखानं तू वनवासाला जा असं सांगण्याचं धार्ष्ट्य राजा दशरथांचं झालेलं नाहीये. राजा दशरथ स्तब्ध झालेत, निस्त निशब्द झालेत. आणि त्यावेळेला रामचंद्र प्रभूंनी बरोबर आपल्या वडिलांच्या मनातली भावना ओळखली आहे.
की माता कैकेयीच्या मनामध्ये आपण वनवासामध्ये जावं याला राजा दशरथांचं काहीतरी अनुमोदन असलं पाहिजे. म्हणून आपल्या पित्यानी आपल्या सावत्र आईला दिलेल्या वचनाच्या परिपूर्ततेसाठी राजा दशरथांनी दिलेल्या आज्ञेचं परिपालन रामचंद्र प्रभूंनी केलेले आणि ते वनवासाला गेलेले. म्हणजे पिता आणि पुत्र किंवा राजा आणि युवराज यांच्यामधला आदर्श संबंध कसा असावा, तर ज्याप्रमाणे राजा दशरथ आणि प्रभू रामचंद्र यांच्यामध्ये होता त्याप्रमाणे असावा. कैकेयीचा जर विचार करायला गेलो तर श्री रामचंद्र प्रभूंना कैकेयीच्या विषयी कधीही मनामध्ये कोणत्याही प्रकारचा द्वेष क्रोध नाहीये. त्या रामचंद्र प्रभूमधला आणि लक्ष्मणांमधला एक संवाद आहे. श्री राम कहे समझाई, सुन लक्ष्मण प्यारे भाई, नहीं दोष कैकई माता ये तो लिखिया लेख विधाता जी, मेरे मन में शोक कछु नाई, सुन लक्ष्मण प्यारे भाई. ब्रह्मानंद स्वामी फार सुंदर वर्णन करतायत. ज्या वेळेला वनवासाला जायची वेळ आली तेव्हा लक्ष्मणांना खूप राग आला की रामचंद्र प्रभूंना वनवासात जावं लागतंय. मग ते म्हणाले की मी त्या कैकेयीचा शिरच्छेद करतो वगैरे वगैरे, ती गोष्ट आली. त्यावेळेला रामचंद्र प्रभू सांगतायत की बाबा रे, कैकेयी ही माझी माता आहे. कैकेयीच्या विषयी माझ्या मनामध्ये कोणतीही चुकीची भावना नाहीये. माझ्या नशिबामध्ये न वनवास होता, माझ्या नशिबामध्ये वनामध्ये जाणं होतं, त्यामुळे मी वनामध्ये निघालोय. याच्यामध्ये कैकेयीचा काहीही दोष नाही. म्हणजे आदर्श माता आणि पुत्र यांचा संबंध कसा असावा. जेव्हा रामचंद्र प्रभू वनवासाकरता निघालेले आहेत, माता सीताही त्यांच्यासोबत निघालेल्या आहेत आणि माता सीता आणि श्रीरामचंद्र प्रभू जेव्हा वनवासामध्ये निघाले तेव्हा माता कौशल्या तिनं सीता मातेला बोलवलं आणि सीता मातेला त्यांनी समजून सांगितलं, सीते, खरी पतिव्रता कोण? जी पत्नी पतीच्या चांगल्या काळात त्याच्यासोबत असते त्याचप्रमाणे त्याच्या कठीण काळातही जी त्याच्यासोबत असते ती खरी पतिव्रता. आणि या पातिव्रत्य धर्माचं तू परिपालन कर. सीतेने पुढच्या क्षणात सांगितलं की हो, तुम्ही जे पातिव्रत्याची व्रत मला सांगताय, पतिव्रता स्त्रीनी कसं वागावं हे जे मला सांगताय त्याप्रमाणे मी अनुचरण करेन, तसं वागेन. आणि त्याच क्षणाला माता कौशल्याच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रूही आलेत आणि दुःखाश्रूही आलेत. याच्यावरून आपल्याला असं लक्षात येईल की आदर्श सासू आणि सुनेचा संबंध कसा असला पाहिजे. असा या रामचंद्र प्रभूंच्या पुत्रत्वाचा विचार आहे. रामचंद्र प्रभूंच्या बंधुत्वाचाही विचार बराच सांगण्यासारखा आहे. ज्या वेळेला श्री रामचंद्र प्रभू वनवासामध्ये गेलेले आहेत वनदेवी त्यांना तिथे भेटली आणि त्या वनदेवीनी रामचंद्र प्रभूंना विचारलं, मी काय सेवा करू? तर रामचंद्र प्रभू सांगतायत की काही सेवा करू नको, मी ज्या मार्गाने आलो त्या मार्गामधले काटे तू आता दूर कर. रस्ता आपण जायच्या आधी स्वच्छ पाहिजे का आपण गेल्यावर पाहिजे? साधा नियम आहे की आपण जायच्या आधी स्वच्छ पाहिजे. पण वनदेवीला रामचंद्र प्रभू सांगतात, मी इथे आलो, माझ्या मागचा रस्ता तू स्वच्छ, पुढचा ठीक होता की आता मी ज्या मार्गाने जाणार आहे तो मार्ग तू निष्कंटक कर, असं सांगणं ठीक आहे. पण रामचंद्र प्रभू सांगतात की मी ज्या मार्गाने आलो तो मार्ग तू निष्कंटक कर, तिथले काटे कुठे तू दूर कर. वनदेवी म्हणाली करते, पण तिच्या मनामध्ये शंका आली की असं का? तर रामचंद्र प्रभू सांगतात की मला भेटायला माझा भाऊ भरत येणार आहे. ती वनदेवी विचारते, एवढा नाजूक आहे तुमचा भाऊ? नाही नाही, रामचंद्र प्रभू सांगतायत की माझा भाऊ ज्या मार्गाने येणार आहे त्या मार्गामध्ये जर त्याला काटे लागले तर तो असा विचार करेल की माझ्या रामाला किती काटे बोचले असतील आणि मला बोचलेल्या काट्याचं त्याला अतीव दुःख होईल, म्हणून तू त्या मार्गामधले काटे काढून टाक. म्हणजे आपल्या बंधूविषयी किती प्रेम आहे, म्हणजे भरताच्या विषयी रामाच्या मनात आणि रामाच्या मनात मनात भरताविषयी असं परस्पर जी प्रीती आहे ती परस्पर प्रीती अत्यंत परमोत्कट स्वरूपाची आहे. लक्ष्मणाचा जर विचार करायला गेलं तर फार सांगण्यासारखं आहे की लक्ष्मण हा श्री रामचंद्र प्रभूंचा बहिश्चर प्राण आहे. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे अत्यंत सगळे बंधू एकमेकांशिवाय न राहू शकणारे अशा प्रकारचे हे बंधू आहेत. जे दोन बंधूमधला संबंध कसा असावा याचाही विचार आपण रामायणाकडनं, रामचरित्रावरून घेतला पाहिजे. पुढे बरेच प्रसंग घडले. माणसं ओळखायची कशी हा एक महत्वाचा विषय आहे. आपल्या रोजच्या जीवनामध्ये हा फार महत्वाचा विषय आहे. श्री रामचंद्र प्रभूंच्या ठिकाणी माणूस पारखण्याची जी शक्ती होती, म्हणजे मानव परीक्षा करण्याची जी शक्ती होती ती अत्यंत उत्तम स्वरूपाची होती. कशावरून? तर ज्या वेळेला श्री रामचंद्र प्रभू माता सीतेचा शोध करत करत निघालेले आहेत आणि निघाल्यानंतर हनुमंतरायांची त्यांना भेट झाली आहे. आणि हनुमंतरायांची ज्या वेळेला भेट झाली तेव्हा हनुमंतराय आणि रामचंद्र प्रभू एकदम समोरासमोर नाही आले.
हनुमंतरायांचा आणि दुसऱ्या वानरांचा संवाद चालू होता. कारण हनुमंतराय त्या ठिकाणी त्या वानर यूथ मुख्यम, वानरांच्या त्या समूहाचे मुख्य होते. मग त्या वानरांबरोबर ज्या वेळेला हनुमंतरायांचा संवाद चालू होता, तो चालू असलेला संवाद श्री रामचंद्र प्रभूंच्या कानावरती पडलेला आहे. आणि ज्या वेळेला तो संवाद श्री रामचंद्र प्रभूंच्या कानावरती पडला, त्यावेळेला श्री रामचंद्र प्रभू आपले बंधू लक्ष्मणांना सांगतात की बाबा रे, एवढा व्याकरण सृष्ट बोलणारा माणूस किंवा व्यक्ती या जंगलात कोण आहे? आणि त्याच वेळेला बरोबर श्री रामचंद्र प्रभूंनी हनुमंतरायाच्या बोलण्यावरून हनुमंतरायाची परीक्षा केली आणि त्यांचं व्यक्तित्व ओळखलं. आणि सगळ्यात हनुमंतराय हे जे रामचंद्र प्रभूंची दास्यत्व भक्ती केलेली आहे, म्हणजे माणसाला ओळखायचं कसं, माणसं निवडायची कशी, याचं जे सामर्थ्य आहे हे रामचंद्र प्रभूंचं अलौकिक स्वरूपाचं आहे. पुढे बराच मध्ये प्रसंग आहे, युद्धाचा प्रसंग आलेला आहे.
सांगतात, क्रियासिद्धी सत्वे भवती महतान नोपकरणे. क्रियेला साध्य करणं, आपल्या साध्यापर्यंत पोहोचणं हे आपल्यासारख्या लोकांचं साधन सामुग्रीवर अवलंबून नसतं. पण जे महान लोक आहेत, जे श्रीरामचंद्र प्रभूंसारखे आहेत, त्यांची क्रियासिद्धी उपकरणांवरती, म्हणजे हल्लीच्या इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर रिसोर्सेसवरती अवलंबून नसते. म्हणून कोणतंही काम करताना रिसोर्सेसपेक्षा सुद्धा ते काम करण्याची आपली इच्छाशक्ती ही महत्वाची आहे. आताच मी सांगितलं की रावणासारखा योद्धा श्री रामचंद्र प्रभूंचा शत्रू आहे. रावण हा पंडित होता, रावण हा विद्वान होता. रावणाचं सामर्थ्य अत्यंत अलौकिक स्वरूपाचं होतं, म्हणजे तो शक्तिशालीही होता आणि ज्ञानशालीही होता. ज्या वेळेला युद्धाचा प्रसंग सुरू झालेला आहे आणि लक्ष्मणाचं आणि रावणाचं घनघोर युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये काही काळ लक्ष्मणांना मूर्छा आली आणि मूर्छा आल्यानंतर हनुमान त्या ठिकाणी गेलेले. हनुमानांनी त्या रावणावरती मुष्टिप्रहार केलेला आहे आणि मुष्टिप्रहार केल्यानंतर तो हनुमान पडला नाही, डळमळीत झाला. म्हणजे हनुमानासारख्या श्रेष्ठ शक्तिसंपन्न बलवताम वरिष्ठम अशा योद्ध्याच्या मुष्टिप्रवाहा प्रहाराच्या विरुद्ध उभं राहण्याचं सामर्थ्य त्या रावणात. आणि मग तो रामचंद्र प्रभूंबरोबर लढायला, तेव्हा रामचंद्र प्रभू म्हणतात की बाबा रे, तू हनुमंताच्या प्रहारासमोर उभं राहिला, तुझं सामर्थ्य वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे आपल्या विरुद्ध जरी कोणी असला तरी त्या विरोधकाची आपण गुणवत्ता जाणून घेतली पाहिजे, त्याच्या गुणांचं वर्णन केलं पाहिजे. आणि मग रामचंद्र प्रभूंचं आणि रावणाचं युद्ध झालं, घनघोर युद्ध झालं. रावणाला बऱ्याच प्रमाणामध्ये क्षती पोहोचली, तो दमला, थकला. आणि त्यावेळेला रामचंद्र प्रभू त्या रावणाला सांगतायत, रावणा बाबा तू थकलायस, तू क्षतिग्रस्त झालेला आहे, तू आता घरी जा, घरी जाऊन थोडी विश्रांती घे, ताजं तवानं हो आणि मग तू माझ्याबरोबर युद्धाला ये. म्हणजे आपल्या शत्रूबरोबर सुद्धा कूटनीतीने न वागणारे श्रीरामचंद्र आहेत. राम रावणाचं युद्ध घनघोर झालं. शेवटच्या क्षणाला तो मृत्यूच्या शय्येवरती पडलेला आहे आणि मृत्यूच्या शय्येवरती जेव्हा रावण पडलेला आहे. तेव्हा श्री रामप्रभू बंधू लक्ष्मणाला सांगतायत, लक्ष्मणा, हा रावण आता मृत्यूच्या शय्येवरती पडलेला आहे, पण मृत्यूच्या शय्येवरती का? ते कैवल्य वैर्याही दिसले. माऊली ज्ञानोबाराया सांगतात की राम आणि रावण यांचा जो संबंध आहे त्या संबंधाकडे माऊली थोडंसं वेगळ्या पद्धतीने बघतात. आपण राम आणि रावण यांच्यामध्ये शत्रुत्व या दृष्टीने बघतो, पण माऊली ज्ञानोबाराय किंवा सर्व संत हे राम आणि रावण यांच्या संबंधाकडे बघत असताना देवभक्त या संबंधाने बघतात. रावणाने जी केलेली जी भक्ती आहे ती विरोधी भक्ती अशा स्वरूपाची आहे. म्हणून मानवी जीवनामध्ये आपण वागत असताना प्रभू रामचंद्र प्रभू आपल्या भावाशी कसे वागले, काम करताना त्यांनी कशी कामं केली, आपल्या शत्रूशी कशी वागले, आपल्या आईवडिलांशी कसे वागले, याचा विचार करून त्यांचा आदर्श समोर ठेवून आपण जर आपलं जीवन व्यतीत केलं तर आपलं जीवन सुद्धा उत्तम प्रकारचं होईल, आदर्श स्वरूपाचं होईल. श्री रामचंद्र प्रभूंना ही प्रार्थना करायची की तुमचे जे आदर्श गुण आहेत ते आमच्या सर्वांच्या अंगी बाणू द्या, अशी प्रार्थना करून मी माझ्या या चिंतनाला विराम देतो. धन्यवाद.